आलं माकड, तिकडून आलं माकड. ते म्हणाल, काय म्हणाल? मी भाजतो पापड, मी भाजतो पापड.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. तर अ, सुट्टीच्या दिवशी हा व्लॉग मी शूट केलेला आहे सॅटरडेला. तर आज सॅटरडे असताना देखील मी स्वरूपचे टिफिन का पॅक केलेले आहे का ते मी पुढे सांगतेच. कारण का आज स्वरूपच्या स्कूलमध्ये आहे ना वर्कशॉप होतं, अ, त्यासाठी त्यांना जायचं होतं म्हणून आहे ना खरं तर आम्हाला सगळ्यांना जायचं होतं, पण श्रीषाची तब्येत थोडी अ, खराब होती कारण का तिला ताप आला होता. त्यामुळे म्हटलं अ, तिला घेऊन नको जायला, तुम्ही दोघं जावा म्हणून मी आहे ना स्वरूपसाठी अ, थोडा टिफिन पॅक केला होता. म्हटलं वर्कशॉप म्हटल्यावरती तीन चार तास सहज लागतील. आता ह्या दोघांना पाठवलं मी स्कूलमध्ये आणि घरी बघा एवढा पसारा झाला होता आणि त्यामध्ये मला श्रीषाला सांभाळायचं होतं, घर आवरायचं होतं आणि स्वयंपाक करायचं होतं. तर मी बऱ्याच प्रयत्नांनी आहे ना श्रीषाला थोडा वेळ झोपवलं. बरं नव्हतं तिला, त्यामुळे खूप किरकिर करत होती. आणि तिला झोपवल्यानंतर म्हटलं पहिलं आपण आहे ना घर आवरून घ्यावं, घरात खूपच पसारा झाला होता. अ, तर मी इथे पहिला हॉल आवरला आणि त्यानंतर गॅलरी म्हणजे त्यांचं छोटंसं ऑफिस, तर आणि मुलांचं खेळणे वगैरे असे नीट ठेवले मी आणि झाडू मारून घेतला. अ, कारण का, अ, आज आहे ना झाडून फरशीसाठी ताई नव्हत्या येणार, त्या बोलल्या की मला थोडंसं पायाला त्रास आहे, तर मी भांडी आणि हवं तर तुम्हाला चपात्या करून देईल. म्हटलं ठीक आहे. तर मी ते झाडून काढून घेतला आणि श्रीषाला मी म्हटलं थोडासा आहे ना साईड बाय मी थोडा भात पण लावला होता, कारण का ती उठली की लगेच तिला खायला म्हणून. तर झाडून काढता काढता आहे ना मला पंधरा वीस मिनटंच झाले होते फक्त आणि तेवढ्यामध्ये श्रीषा लगेचच उठली आणि रडायला लागली होती. खरं तर मला झाडून आणि फरशी लगेचच करायची होती, पण श्रीषा उठल्यामुळे राहून गेलं. तर मी तिला उठल्यावरती आहे ना टी व्ही लावून दिली, म्हणजे ती थोडी बिझी राहील आणि मला देखील थोडं जेवण बनवता येईल. तर तिच्यासाठी इथे मी भात बनवला होता, तर तो रेडी झाला होता. म्हटलं तिला फर्स्ट आपण फ्रूट द्यावं म्हणजे ती शांत होईल.
काय आहे श्रीषा? काय आहे? कोण आहे श्रीषा? लायन. लायन. काय? हॉर्स. काय?
श्रीषाला आहे ना डिस्कवरी लावून दिलेली, त्यामुळे ती छान ॲनिमल बघत होती.
हॉर्स आहे का ते?
तर मी पटकन इथे भाजी करून घेतली. खरं तर भाजी करताना पण ती रडत होती. अ, तर ज्या ताई आल्या होत्या ना कामाला, त्यांनीच तिला थोडा वेळ घेतला, त्यामुळे पटकन भाजी झाली आणि चपात्या करून दिल्या त्यांनी, त्यामुळे स्वयंपाक झाला. नाही तर आज म्हटलं स्वयंपाकाचं काही खरं नाही आहे, कारण का पप्पा आणि स्वरूपदादा देखील स्कूलमध्ये गेलेत. आणि श्रीषा बघा जरा मी नजरेआड गेली ना की लगेच अशी रडत येते.
कोण आलं?
आणि नंतर थोड्या वेळात एक अडीच वाजता आहे ना दोघंजण आले होते.
कोण आलं?
तर श्रीषा पप्पा आणि स्वरूप यांना बघून एवढी खुश झाली होती.
दादाकडे सोडा.
तर स्कूलमधून आहे ना स्वरूपला ॲक्टिव्हिटीसाठी आहे ना असे गेम दिले होते. तर तो आल्या आल्या आहे ना तेच खेळत होता. तर खरं तर मला आणि श्रीषाला आम्हाला सगळ्यांना मिळून जायचा प्लॅन होता, पण अचानक श्रीषा आजारी पडल्यामुळे कॅन्सल केला. तर मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही तिथले सगळे व्हिडिओ काढून आणा. तर चला मग आज माझ्याबरोबर तुम्ही देखील स्वरूपच्या स्कूलची सफर करा. तर इथे आहे ना सगळ्या ब्रांचेस जे होते ना त्यांना सगळ्या पॅरेंट्सला आणि स्टुडंटला बोलवलं होतं, त्यामुळे खूप गर्दी होती. तर इथे बघा कॅमल होते, हॉर्स पण आहेत, पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच. तर इथे स्वरूपला ना कॅमलवरती बसायला सांगितलं होतं, पण त्याला काय माहिती हा कॅमल आवडला नाही. म्हणत होता मम्मा नको, मला खूप घाण वाटत होतं म्हणून मी बसलो नाही त्या कॅमलवरती. मे बी त्याला ते आवडलं नसेल कॅमल. तर इथे बघा रायम वर्कशॉप म्हणून पुढे त्यांनी असं एंट्री गेट केलं होतं, जेणेकरून पॅरेंट्स पटकन म्हणजे इथे एंट्री करतील, कारण का स्कूल खूप मोठं आहे. जवळजवळ स्कूल फिरायलाच आहे ना एक तास लागतो. मी ह्याच्या आधी देखील गेली होती, तर हे सेकंड टाईम आहे ह्या स्कूलला जाण्याचं, कारण का ही मेन ब्रांच भिल्लारवाडीला आहे आणि प्री प्रायमरीला जिथे जातो ते घरापासून अगदी जवळ आहे दत्तनगरला. तर इथे बास्केटबॉल किंवा क्रिकेटसाठी ग्राउंड, इथे भरपूर असे ना ॲक्टिव्हिटी होतात. तर हेच एक रिझन आहे की स्वरूपला ह्या स्कूलमध्ये टाकण्यासाठी.
जंगलातल्या प्राण्यांनी जेवण केलं, जंगलातल्या प्राण्यांनी जेवण केलं.
तर इथे रायम वर्कशॉप सुरू झालेला आहे.
कुणी काय केलं, कुणी काय केलं, कुणी काय केलं, कुणी काय. चिमणी तिकडून आली, चिमणी तिकडून आली, चिमणी ती म्हणाली, काय म्हणाली? मी वाटते चटणी, मी वाटते चटणी, मी वाटते चटणी, मी वाटते चटणी. जंगलातल्या प्राण्यांनी जेवण केलं, जंगलातल्या प्राण्यांनी जेवण केलं. कुणी काय केलं, कुणी काय केलं, कुणी काय केलं, कुणी काय केलं. आलं माकड, तिकडून आलं माकड, ते म्हणाल, काय म्हणाल? मी भाजतो पापड, मी भाजतो पापड, मी भाजतो पापड, मी. गाडी में इकडे जा तिकडे जा होय रे, गाडी में इकडे जा तिकडे जा होय रे, गाडी में छनन छनन होय रे, गाडी में छनन छनन होय रे, में बैठे दो नन्हे बच्चे, गाड़ी में बैठे दो नन्हे बच्चे, गाड़ी में होय रे, गाड़ी में होय रे, गाड़ी में छना नना छना नना होय रे, गाड़ी में छना नना छना नना होय रे.
आता हे राईम वर्कशॉप थ्रू म्हणजे टीचर सांगतात की आम्ही मुलांना असं शिकवतो, त्यामुळे मुलांच्या चांगलं लक्षात राहतं. तर ह्या ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर ह्यांना भूक लागली होती. मी खरं तर घरून टिफिन दिला होता, पण स्वरूपला बघा तिथे गेल्या गेल्या ना तिथे बाहेरचं खायचं होतं. तर त्याने मँगो लस्सी आणि पेटीज घेतली घेतली होती, कारण का त्यांना तीन चार तास झाले होते, त्याला भूक देखील लागली होती. तर मस्तपैकी कॅन्टीनमधून आहे ना बाहेरचा छान व्ह्यू एन्जॉय करत ते खात होते. तर त्यानंतर आहे ना बाकी देखील ॲक्टिव्हिटी होत्या. आता ह्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत ना ते फेस्टिवलला घेऊन त्यांनी बनवल्या होत्या. तर आता इथे आहे ना गणपती बाप्पांचं लवकर आगमन होणार आहे. तर त्यांनी आहे ना क्लेपासून सुंदर असं गणपती बाप्पाची छान अशी छोटीशी मूर्ती बनवली होती, खूपच छान वाटत होती. तर इथे टीचर मुलांना असे शिकवत होते की क्लेपासून गणपती बाप्पा कसं बनवायचं ते, त्याचं देखील आहे ना वर्कशॉप होतं. आता नेक्स्ट ॲक्टिव्हिटी होती म्युझिकमध्ये मुलांना किती इंटरेस्ट आहे किंवा मुलांना आता काय आवडतं, पियानो, तबला, तर ह्याच्यामध्ये वर्कशॉप होता.
स्वातंत्र्य भारताचे.
वाजव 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 वाजव. One two.
त्यानंतर मुलांना असे आहे ना वेगवेगळ्या गाड्यांचे असे पार्ट आहे ना वेगळे होते आणि ते त्यांना असे जॉईन करायचे होते. ही ॲक्टिव्हिटी होती आणि हे आपण आहे ना घरी देखील बाय करून आपण घरी देखील आणू शकत होते. तर हे त्यांनी घेऊन आले होते. फाय फोर्टी प्राईस होते, तर ते आणलं होतं. आणि स्वरूप आहे ना दोन दिवस छान त्याच्यामध्ये खेळत होता. टी व्ही वगैरे सगळं त्यांनी स्क्रीन टाईम पूर्ण त्याचा कमी झाला होता मुळात ह्या खेळामुळे, अशा ॲक्टिव्हिटीमुळे. तर छान अशी ॲक्टिव्हिटी होती. आणि आता पुढे नेक्स्ट होतं वेगवेगळे बर्ड्स मुलांना किंवा ॲनिमल, जे डोमेस्टिक ॲनिमल असतात ना ते तिकडे सगळे ॲनिमल आहेत अवेलेबल. तर इथे बघा वेगवेगळे बर्ड्स बघायला देतात आणि खूप छान वाटतं असं मुलांना देखील असं असं वाटतं की आपण झूमध्ये आल्याचं फील होतं. आता ही जी स्कूल आहे ना ती जरा आहे ना सिटीपासून थोडीशी आहे ना एक वेगळ्या ठिकाणी आहे, त्यामुळे ना असं खूप मोठा एरिया आहे, त्यामुळे सगळंच अवेलेबल आहे. मुलांना सगळं इथे ना प्रत्यक्षरित्या असे समजवण्यात येतात. वेगवेगळे बर्ड्स, ॲनिमल किंवा झाडं झाडं देखील आहे ना मुलं आहे ना प्रत्येक वेळेस इथं आणून त्यांना दाखवण्यात येतं की बाबा हे जॅकफ्रूटचं झाड आहे, हे पपयाचं झाड आहे, हे चिक्कूचं झाड आहे. हे बघा हे असं ना एक छोटंसं गार्डन आहे आणि खूप सुंदर आहे. मी याआधी देखील व्हिजिटला गेली होती. ज्यावेळी ॲडमिशन घ्याय घ्यायचं होतं ना त्यावेळी आम्ही बघितलं होतं की मुलांना आहे ना इथे प्रत्यक्ष आणून दाखवण्यात येतं की हे बघ हे असं झाड आहे, त्याचे ट्री असे असतात, त्याचे फ्रूट असे असतात. त्यामुळे मुलांच्या चांगल्या लक्षात राहतं आणि चांगल्या पद्धतीने ते असे समजवतात. आता नेक्स्ट पुढे ना ते सगळं पॅरेंट्सला आणि स्टुडंटला घेऊन पूर्ण स्कूल व्हिजिट दाखवता येते, म्हणजे स्कूल कसं आहे की लास्ट टाईम मी गेली होती ना तर तिथे लायब्ररीमध्ये देखील गेली होती, खूप सुंदर आहे. यावेळेस हे गेले नाही त्यामुळे तिथला व्हिडिओ काढता आला नाही आहे. जर नेक्स्ट टाईम जर स्वरूपच्या स्कूलमध्ये अजून कुठला फंक्शन असेल ना तर नक्की दाखवेल. आणि शेवटी येता येता त्यांनी ना स्वरूपला हॉर्सवरती बसवलं आणि हॉर्स रायडिंग केली. आता हॉर्स रायडिंग झाल्यानंतर आहे ना स्कूलमध्ये अजून बरेच प्रकारचे ॲनिमल होते, बर्ड्स होते. तर इथे वेगवेगळे आहे ना असे डॉगी होते, तर ते मुलांना आहे ना असे दाखवत होते. खूप छान छान डॉगी होते. त्यानंतर डक होते, रॅबिट होते. स्वरूपला ॲनिमल बघायला खूप आवडतं. असंही आमचं झूमधून महिन्यातून किंवा दोन महिन्यातून एकदा फेरी असतेच, कारण का त्याला आहे ना तिथे वेगवेगळे ॲनिमल किंवा वेगवेगळे असे बर्ड्स असं बघायला फार आवडतं. तर आज स्कूलमध्ये गेल्यावरती आहे ना तो खूप खुश होता की त्याला आहे ना वेगवेगळे असे ॲनिमल बघायला भेटले, बर्ड्स बघायला भेटले, छान एन्जॉय केलं त्याने.
आता इथे ना सगळ्या लहान मुलांच्या अशा खांद्यावरती असे बर्ड्स देत होते, पॅरेट होता वाटते. अ, तर स्वरूप बघा किती खुश होता आणि आहे ना त्यांनी थोडंसं चोचीने हे केलं की लगेच थोडासा घाबरला. त्यानंतर रॅबिट बघितले त्याने इथे आणि थोडं बास्केटबॉलच्या इथे गेला आणि थोडा वेळ खेळला आणि ते घरी निघाले, कारण का पाऊस पडत होता त्यासाठी ते थोडा वेळ थांबले होते.
राहू दे, चल.
पाऊस थांबला की लगेचच ते, अ, परत निघाले. तर बघा हे खूप छान व्ह्यू आहे स्कूलमधून तिथले. तर घरी आल्यावरती माझं इथे जेवण रेडी झालंच होतं. तर मी मस्तपैकी छान पनीरची भाजी, चपाती, थोडासा फरसाणा घेतला होता. अ, मी राईस पण केला होता मुलांसाठी आणि मस्तपैकी कांदा लिंबू टाकून छान बाहेर पाऊस पडत होता, मस्तपैकी आम्ही गरमागरम, अ, जेवण एन्जॉय केलं. तर श्रीषा आहे ना पप्पा आले की लगेच पप्पांच्या ताटामध्ये जेवायला घेतलं. स्वरूपने बाहेर आहे ना पेटीस आणि लस्सी वगैरे बाहेरचं थोडं खाल्लं होतं, त्यामुळे त्याला भूक नव्हती आणि नवीन गेम आणले होते त्यामुळे ना तो त्याच्यामध्ये बिझी होता. आणि श्रीषा बघा इथे ना जेवताना अन असं कधी होत नाही की आम्ही जेवायला बसलो आणि आम्ही उठलोच नाही आहे, कंटिन्यू जेवण केलं नाही आहे. सारखं एकदा जेवताना एकदा मी उठते, एकदा हे उठतात. श्रीषा काहीतरी नेमकं भाजीमध्ये हात घालते, त्यामुळे तिचा हँडवॉश करावा लागतो किंवा पाणी सांडते, काही ना काही करतच असते. तर जेवण झाल्यानंतर आहे ना मस्तपैकी जे गेम आणले होते ते स्वरूप, श्रीषा, पप्पा असे सगळे मिळून स्वरूपला दाखवत होते की कसे आपण, अ, खेळायचे असतात किंवा कसे, अ, ते गेम आहे ना असे वेगवेगळे पार्ट्स होते तर ते कसे लावायचे म्हणून. आणि त्यानंतर आम्ही हाऊसफुल मूवी आला होता प्राईमला, तर म्हटलं चला आज, अ, तो बघावा, कारण का बाहेर पाऊस पडत होता, बाहेर जाण्यापेक्षा छान मूवी बघावा. तर आजचा व्लॉग मी इथे संपवते. पुन्हा भेटूया अशा छान.